नमस्कार, आज बनवते चण्याचा झणझणीत असा काढा किंवा चण्याचा रस्सा बोलू शकता. कारण जेव्हा थंडी येते ना तेव्हा आमच्या माहेरी किंवा सासरी दोन्ही ठिकाणी बनवला जातो आणि घरात जर कोणाला सर्दी झाली असेल तर आवर्जून बनवला जातो. या झणझणीत रश्श्यामुळे ना सर्दी अशी पटकन निघून जाते. तर काय आहे, रात्री मी भिजत घातलेले चणे, कारण मला दुसऱ्या दिवशी दुपारी बनवायचा होता, त्यामुळे जर तुम्हाला रात्रीच्या टाईमला बनवायचा असेल तर तुम्ही सकाळी भिजत घालू शकता. छान भिजले गेले पाहिजेत. त्यानंतर थोडंसं पाणी आणि मीठ घालून कुकरच्या सात आठ शिट्ट्या काढायच्या. चणे थोडेसे उकडायला हार्ड असतात, त्यामुळे मी खूप शिट्ट्या काढल्या आहेत, अगदी सात आठ शिट्ट्या झाल्या. आणि चणे बघू शकता किती छान एकदम बॉईल झालेत. आपल्याला वाटण बनवायचं आहे. नंतर तुम्हाला उघडून दाखवते कुकर की चणे कसे शिजलेले आहेत ते. तोपर्यंत आपण वाटण काय करायचे ते बघूया. कांदा, लसूण, आलं आणि सुकं खोबरं. ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा नाही. <clears throat> आणि हे सगळं मी गॅसवर भाजून घेतलं आहे. ॲक्च्युली आम्ही गावी बनवतो ना तेव्हा चुलीमध्ये भाजतो निखाऱ्यांवरती, आणि त्याची टेस्ट ना खूप वेगळीच असते, कारण तो एक कोळशाचा स्मोकी फ्लेवर. पण इथे आता माझ्याकडे काही निखारेसुद्धा नाहीत आणि चूलही नाही, त्यामुळे मी हे काम गॅसवरच करून मोकळी झाले. आणि खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करायचे, तसेच लसूण पण सोलून घ्यायची. लसूण पटकन सोलली जाते कारण ती सॉफ्ट झालेली असते, वरची सालं आहे ती पटपट निघतात. आल्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि कांदाही खूप सॉफ्ट झालेला. त्याला सुरा लावायचं एक कारण होतं की ते सगळ्या पाकळ्या बाहेर पडत होत्या. आणि हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घ्यायचं. ॲक्च्युली ना त्या धुरामुळे किंवा आगीमुळे ना एक काळं वाटण तयार होतं. हे आपण नॉर्मली तव्यामध्ये जसं खोबरं भाजतो ना तसं वाटण होत नाही, थोडंसं काळं होतं. आणि काळ्या वाटणाचा रस्सा आहे ना तो खूप छान लागतो. हातसुद्धा तेवढेच काळे होतात ते साफ करताना, पण ठीक आहे, त्याला इग्नोर करायचं, धुवून टाकायचे आणि वाटण थोडंसं पाणी घालून छान बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता वाटण झालं ना तर अजून एक गोष्ट वाटायची आहे, पण त्याआधी आपण कुकर उघडूया आणि चणे बघूया किती उकडलेत ते. आणि आता इथे तुम्ही बघू शकता की किती छान उकडले आहेत बघा. आणि आता आपण काय करायचे, यातले थोडे चणे ठेवायचे आणि थोडे वाटणासोबत घालायचे, पण वाटणासोबत एकत्र पहिल्यापासून वाटायचे नाही आहेत, कारण खूप पीठ होईल आणि रस्सा आहे तो एकदम पिठी बनेल. त्यामुळे नंतर फक्त मिक्सर एक दोनदा फिरवून घ्यायचा, थोडं जाडं भरडं ते चणे राहिले पाहिजेत, असं एकदम बारीक व्हायला नको, बघू शकता. तर अशा प्रकारे वाटण करून घ्यायचं. आणि आता आहे फोडणीची तयारी. त्यासाठी लागणारे एक कांदा, कढीपत्त्याची दहा बारा पानं, एक मिरचीमध्ये कट करून घ्यायची आणि खूप सारी कोथिंबीर. आणि आता आपण फोडणीला घालूया.
तर इथे थोडंसं जास्त तेल वापरलं आहे मी, कारण वरती अशी छान तरी यायला पाहिजे ना म्हणून. <laughs> तर मिरची घातली आधी, कढीपत्त्याची पानं घातली, कांदा घालायचा आणि अगदी लालसर होईपर्यंत कांदा आपण फ्राय करून घ्यायचा आहे. कच्चा कांदा ठेवायचा नाही. कांदा फ्राय होत आला ना की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया, कारण फोडणीला कोथिंबीर घातलेला एक छान फ्लेवर येतो. त्यामध्ये हळद आणि कश्मीरी लाल मसाला घातला, तो थोडासा परतून घेतला. मग बनवलेलं वाटण आहे ते घातलं, ते पण ढवळून घेतलं. आणि आता जे उरलेलं पाणी आहे मिक्सरमधलं ते घालायचं, चणे घालून घ्यायचे आणि मीठ घालायचं. मीठ आपण सुरुवातीला घातलेलं होतं, त्यामुळे चेक करायचे की किती गरज आहे आणि घालायचं. आणि गरम मसाला घातला, ढवळून घ्यायचं आणि सात आठ मिनटं छान उकळी येऊ द्यायची. वाटण छान शिजलं गेलं पाहिजे. मग भरपूर सारी कोथिंबीर घालायची, ढवळून घ्यायचं आणि इथे आपला चण्याचा झणझणीत असा काढा तयार आहे. पिऊन टाकायचा, कोणाला सर्दी झाली असेल त्याने, नाही झाली असेल त्यांनीही प्यायचा. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान होतो, टेस्टी लागतो आणि थंडीचा नक्कीच एकदा ट्राय करा आणि मला सांगा की कसा झाला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.